नमस्कार, कविता'स स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या तळणीचे मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता'स स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरतं. आता ह्याच्यात पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता हे पीठ थोड्या वेळासाठी झाकून ठेवू आणि तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. मोदकाचं सारण बनवण्यासाठी मी इकडे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि तीळ टाकणार आहे. मी सफेद तीळ घेतले आहे. तुमच्याजवळ जर तीळ नसतील तर ड्रायफ्रूट टाकला तरी चालेल. आणि थोडीशी आपल्याला वेलची पूड लागणार आहे आणि 1 ते 2 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. मोदकासाठी सारण बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवून त्याच्यामध्ये आता 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेऊ आणि गूळ पण थोडंसं वितळायला द्यायचं आहे. साधारण 1 छोटा चमचा पाणी टाकून घेऊ गुळामध्ये. असं केल्याने सारण आपण जे बनवून घेतो ते नरम राहतं. हे बघा, गूळ पण वितळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकूया आणि व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घेऊ आणि खोबऱ्यातलं पाणी आटून सारण व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. आणि साधारण 2 चमचेभर मी तीळ टाकलेले आहे, सफेद तीळ. तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता. आणि अर्धा चमचाभर मी वेलची पूड टाकलेली आहे. मोदकाचं सारण पण बनवून तयार आहे. आता आपण हे थोडं थंड व्हायला ठेवूयात. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक असा गोळा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तो आता लाटून घ्यायचा आहे, मोठी अशी चपाती लाटतात तशी. आणि छोट्या छोट्या पुऱ्या ज्या आपण जशा कट करतो तशा कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी पहिलं लाटून घेत आहे थोडंसं पीठ लावून. हे बघा, अशा प्रकारे मी एक मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण पुऱ्या कशा गोल अशा कट करून घेतो अशा प्रकारे हे सर्व मी कट करून घेणार आहे.
अशा प्रकारे मी बाकीच्या पण मोदकासाठी लागणाऱ्या सर्व पाती मी लाटून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण पाती लाटून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे पण करू शकता. मोदक बनवण्यासाठी लागणाऱ्या सर्व पाती मी लाटून घेतलेल्या आहेत आणि सारणाचे पण मी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. मग मोदक बनवताना बरं पडतं. हे बघा, एक पाती मी घेतलेली आहे, त्याच्यावर असं सारणाचा एक गोळा ठेवून अशा जवळजवळ हलक्या हाताने जवळजवळ अशा कळ्या पाडत जायच्या. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, कळ्या पाडून झाल्या की असं गोल गोल फिरून त्याला हलक्या हाताने असं जवळ करायचं आहे आणि असं टोक काढून घ्यायचं मोदकाला. हे बघा, मस्त असं मोदक बनवून तयार आहे. अशा तुम्हाला मी अजून एक मोदक बनवून दाखवत आहे. पाती घ्यायची आणि पहिल्या कळ्या पाडायच्या अशा जवळजवळ. हे बघा अशा प्रकारे, आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. पहिला मी तुम्हाला मोदक दाखवला आहे, ते पहिलं सारण ठेवून नंतर कळ्या पाडलेल्या आहेत. हे बघा, पहिल्या अशा प्रकारे जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेत आहे. सर्व मी मोदक बनवून घेतलेले आहेत. इकडे आपल्याला मोदक आता तळायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोदक तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने मोदकावरती असं थोडं तेल असं शिंपडून घ्यायचं वरती अशा प्रकारे. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनी मोदक आता दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे आहेत आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळून झालेले आहेत. आता आपण तेल गाळून व्यवस्थित मोदक एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी बाकीचे मोदक पण तळून घेत आहे. मस्त असे खुसखुशीत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर कविता स्वयंपाकघरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.